सध्या राज्यात निवडणुकीचे वारे फिरू लागले आहे. जिकडे तिकडे सगळीकडेच निवडणुकीच्या चर्चा होताना दिसतात. निवडणुकीत मतदान करण्याचा अधिकार आम्हाला, आपल्याला, तुम्हाला सर्वांना आहे का नाही? त्याचबरोबर दोन हजार चोवीसच्या निवडणूक मतदार यादीमध्ये नाव आहे का नाही ते कसे चेक करायचे? होय मित्रांनो, तुम्ही आता तुमच्या मोबाईलवरून घर बसल्या तुम्ही तुमची मतदार यादी डाउनलोड करून तुमचं मतदार यादीमध्ये नाव आहे का नाही हे चेक करू शकता. ती डाउनलोड यादी कशी करायची तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला सविस्तर माहिती पाहूया, व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार मित्रांनो, तुमच्या गावाची मतदान यादी तुम्ही तुमच्या मोबाईलवर डाउनलोड करू शकता. ही डाउनलोड करण्यासाठी प्रथम तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या वेबसाईटची लिंक मी तुम्हाला दिलेली आहे, त्या वेबसाईटवर तुम्ही क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने ही वेबसाईट ओपन झालेली दिसेल किंवा या वेबसाईटचा तुम्हाला इंटरफेस दिसेल. आता प्रथम इथं तुम्हाला पहिल्यांदा तुमचं जे काही स्टेट असेल, जे काही राज्य असेल ते राज्य तुम्हाला इथून निवडायचं आहे. मित्रांनो, राज्य निवडून झाल्यानंतर इथं तुम्हाला तुमचा जो काही जिल्हा असेल तो जिल्हा तुम्हाला इथून निवडायचा आहे. आता मित्रांनो, निवडत असताना जर काही वेळ लागत असेल तर या वेबसाईटचा प्रॉब्लेम आहे किंवा लोडिंग घ्यायला त्याला वेळ लागत आहे. विधानसभा जे काही असेल ते विधानसभा तुम्हाला इथून निवडायची आहे.
तिथून तुमचं जे.
त्याच्यानंतर खाली इथं सिलेक्ट लँग्वेज असं तुम्हाला विचारलंय. तुम्हाला जर मतदार यादी इंग्लिशमधून पाहिजे असेल तर इंग्रजी भाषेतून तुम्ही निवडू शकता, मराठी भाषा निवडायची असेल तर मराठी भाषेतून निवडू शकता. आणि इथं तुम्हाला जो काही कॅप्चा दिसतो तो कॅप्चा तुम्हाला टाकायचा आहे. कॅप्चा टाकून झाल्यानंतर अशा पद्धतीनं खाली तुम्हाला तुमच्या पार्ट डिटेल, जसं काही तुमची गाव असेल ते गावाचं नाव तुम्हाला या बाजूला दिसतील. त्याच्यानंतर ड्राफ्ट रोल तुम्हाला या बाजूला दिसेल, फायनल रोल तुम्हाला इथं दिसेल. त्याच्यानंतर जनरल इलेक्शन विधानसभा दोन हजार चोवीस ची लिस्ट तुम्हाला या ठिकाणी दिसेल, सप्लिमेंट तीन दोन हजार चोवीस. अशा पद्धतीने तुम्हाला इथं डाउनलोडचं ऑप्शन देखील दिलेलं आहे. त्या डाउनलोडच्या ऑप्शनवर तुम्ही क्लिक करून ती यादी तुम्ही डाउनलोड करू शकता. मित्रांनो मित्रांनो इथं डाउनलोड यादी जो काही ऑप्शन आहे या डाउनलोड तुम्ही जर करत असताना warning please enter valid captcha तुम्हाला असा जर मेसेज दाखवत असेल किंवा ती यादी जर डाउनलोड होत नसेल तर प्रथम इथं तुम्हाला जो काही वरती कॅप्चा दिसतो तो कॅप्चा जसा आहे तसं तुम्हाला इथं व्यवस्थित तुम्हाला जसा दिसतो तसं, जशी अक्षर आहेत, स्मॉल असेल तर स्मॉल, कॅपिटल असेल तर कॅपिटल तुम्हाला तशी टाकायचे. आणि मग तुम्ही काय करायचं आहे, या डाउनलोड ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे, तरच तुमची मतदार यादी डाउनलोड होऊ शकते. मित्रांनो, हे एक गोष्ट लक्षात ठेवा आणि अशा पद्धतीने तुम्ही प्रयत्न करा. आता हा जो लोड आहे तो लोड घेतो, त्यानंतर थोड्या वेळानं तुमच्या लॅपटॉप किंवा पीसी किंवा मोबाईल मधील ही यादी डाउनलोड होऊ शकते.
आहे. निश्चितच मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा. तसेच हा व्हिडिओ पाहताना तुमच्या मनामध्ये काही शंका किंवा प्रश्न किंवा अडचण करून असेल तर नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तर चला मग, अशाच एका नवीन विषयावर नवीन व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.